Nanded जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी म्हणजे कंधार तालुका. या शहरातल्या मुख्य रस्त्यावर दोन्ही बाजूनं व्यापारपेठ होती. सुमारे दोनशेहून अधिक दुकानं इथं होती. मात्र दोन हजार बारा साली अतिक्रमणाच्या नावाखाली इथली संपूर्ण बाजारपेठ जमीनदोस्त करण्यात आली. यात व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झाल्यानं सगळा व्यापारच लयास गेला. त्यानंतर काही स्थानिक पुढाऱ्यांनी सरकारकडे पाठपुरावा करत ही जमीन कंधार नगर परिषदेनं विकत घेतली. नव्या व्यापार संकुलासाठी सरकारनं सुरुवातीला पाच कोटी आणि त्यानंतर साडेतीन कोटी रुपयांचा निधी मिळवण्यात यश आलं. मात्र हे नवं व्यापारी संकुल बीओटी तत्वावर उभारायचं की नगर परिषदेनं यावरून रखडलं आहे. त्यामुळे तात्पुरते तंबू उभारून व्यापारी दुकानं चालवत आहेत.
पहिलं पक्क्या दुकानामध्ये गिराईक होतं, आता हे गाडीमध्ये किंवा पाल टाकून बसावं लागलं, त्याच्यामुळे गिराईकसुद्धा नाही.
अतिक्रमणाच्या नावाखाली पूर्ण कंधार नगरीची पूर्ण व्यापारपेठ उठवण्यात आली आहे राजकीय हेव्याधेव्यामुळे ह्यांच्या. आणि आम्ही आज जे काय आहे पोट पाणी आमचं छोट्या मोठ्या गल्लीबोळ्यामध्ये आम्ही आज पोट भरून खायला लागलो. न आमची अशी अवस्था झाली आज घडीला की न मरू शकता आम्ही, न जगू शकता.
कंधार नगर परिषदेवर शिवसेनेची सत्ता असली तरी नगराध्यक्ष मात्र काँग्रेसचा आहे. व्यापारी संकुल बीओटी तत्वावर बांधलं जावं यासाठी आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि त्यांचे समर्थक नगरसेवक अडून बसले आहेत. तर नगर परिषदेनं व्यापारी संकुल बांधावं ह्यावर नगराध्यक्ष आणि काँग्रेसचे पाच नगरसेवक ठाम आहेत. त्यामुळे व्यापारी संकुलाला मुहूर्त मिळत नाही.
दोन ग्रुप आहेत, एक नळगे ग्रुप आणि एक प्रताप पाटील ग्रुप. यांच्या हेवादेवामुळे फक्त बाजारपेठ उठली. या दोघांनी व्यापाऱ्याला वेठीस धरलं आहे, बाकी काही नाही. काय हे दोन नेते नळगे साहेब आणि प्रताप पाटील हे जर एक झाले तरच मार्ग निघते, अन्यथा हे दोन्ही बी घमंडी आहेत.
राजकीय पुढाऱ्यांचे हेवेदावे ह्यातून शहरांचं नुकसान होतंय हे ह्याचं उदाहरण. शहराच्या विकासासाठी तरी राजकीय वाद विसरून नेत्यांनी एकत्र यावं अशी माफक अपेक्षा कंधार वासियांची आहे. सतीश मोहितेसह bureau report, Zee media, Kandhar, Nanded.